आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. जयश्री दरेकर यांचा मोफत योग ग्रुपचा महिलांना आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मिळाला आधार. खोपोलीत निसर्ग योगा ग्रुपतर्फे मंगळागौर आरोग्य स्वच्छता पाण्याचा दिला महिलांनी संदेश. आरोग्य निरोगी ठेवायचं असेल तर योगा महत्त्वाचा, आता हे साऱ्यांनाच पटलंय. त्यामुळे प्रत्येक जण निरोगी राहण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत असताना खोपोली शहरातील सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या जयश्री अशोक दरेकर यांनी योगासनाला महत्त्व देत स्वतः आणि आणखी एका मैत्रिणीला बरोबर घेत योग साधनेला सुरुवात केली. बघता बघता या शहरातील शंभरहून अधिक महिला एकत्र आल्या आणि निसर्ग योग ग्रुप तयार करत जयश्री दरेकर यांनी विनामूल्य योगा सुरू करून महिलांचं आरोग्य निरोगी ठेवण्याचा विडा उचलल्यानं या सर्व महिलांनी श्रावण महिन्यात एकत्र येत मंगळागौर कार्यक्रमाचा आनंद लुटताना स्वच्छता, पाणी आणि योगा आधारित गीत सादर करत सामाजिक संदेश देऊन मंगळागौरी या कार्यक्रम साजर केला साजरा केला.
अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? प्लास्टिकचा वापर बंद कर, बंद कर. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? पाण्याचा वापर कमी कर, कमी कर. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? बचत गटात पैसे भर, पैसे भर. पैशांची होडी बचत कर, बचत कर. चला आता सुप घ्या बघू. हे सुप खोपोली नगरीचं. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी.
धकाधकीच्या जीवनात कुटुंबाचा गाडा चालवत असताना प्रत्येक महिला आपल्या आरोग्याचा विचार न करता राबत असते. मात्र घराचा गाडा चालवणारी महिला व्याधीमुक्त निरोगी असेल तर खऱ्या अर्थानं संसार अधिक सुखी आणि समाधानी राहील. ही नस ओळखून खोपोली शहरात समाजकार्याची आवड असणाऱ्या जयश्री अशोक दरेकर यांनी पुढाकार घेत चार वर्षापूर्वी एका मैत्रिणीला बरोबर घेत योग साधना सुरू करून महिलांना एकत्रित करत निसर्ग योग ग्रुप तयार करून श्री स्वामी समर्थ मठाच्या परिसरात निसर्गाच्या सानिध्यात मोफत योगा क्लास सुरू केला आणि आता मोगलवाडी येथील सामाजिक सभागृहात हे योगा क्लास मोफत सुरू आहेत. या निसर्ग योग ग्रुपमध्ये शंभरहून अधिक महिला सहभागी झाल्यात. आता श्रावण हा पवित्र महिना सुरू आहे, त्यामुळे महिलांच्या आवडीचा मंगळागौर हा कार्यक्रम मोफत क्लास घेणाऱ्या जयश्री अशोक दरेकर यांनी प्रगती देशमुख, जयश्री जाधव, हर्षला जाधव, नेत्रा रोडे, चौधरीताई देशमुखताई, वृषाली पवार, वैशाली पवार यांना बरोबर घेत चौदा ऑगस्ट रोजी खोपोली नगरपरिषद सामाजिक सभागृह, कार्मेल रोड, खोपोली इथं कार्यक्रम घेऊन या परिसरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या भाजपाच्या नेत्या अश्विनी अत्रे, रेश्मा गायकवाड, सुप्रिया नांदे, प्रेरणा भालेराव यांना पाचारण करत मंगळागौर कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी योगावरील संदेश यांसह पाणी, स्वच्छता आदी विषयांवर गीत सादर करून सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न निसर्ग योगा ग्रुपच्या माध्यमातून केला. यावेळी नवदुर्गा ग्रुपनं प्रथम क्रमांक पटकवला तर समर्थ ग्रुपनं दुसरा क्रमांक तसेच महालक्ष्मी ग्रुपचा तिसरा क्रमांक गौराई ग्रुपला उत्तेजनार्थ देण्यात आल्यानं निसर्ग ग्रुपच्या संचालिका यांनी सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरव केला. यावेळी सहभागी झालेल्या महिलांचाही संचालिका जयश्री दरेकर यांनी सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. या कार्यक्रमाचे प्रवेशक रेखा भालेराव, नम्रता परदेशी यांनी काम पाहिले तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रगती देशमुख यांनी केले.
सो जयश्री अशोक दरेकर हा जो आहे निसर्गाच्या सानिध्यातून सुरू केलेला नवा प्रवास, म्हणजेच सर्व महिलांच्या साथीने माझ्यावर इतका मोठा विश्वास ठेवून त्यांनीही मला साथ दिल्याने हा निसर्ग योग ग्रुप. आणि हा जो निसर्ग योग ग्रुप आहे, हा जो श्रावण महिना आहे तो मंगळागौर साजरा करतात सर्व महिला, हा छोटा प्लॅटफॉर्म मी त्यांच्यासाठी दिलेला आहे. छोट्यातून मोठी सुरुवात कशी करायची ही मी महिलांसाठी एक संधी उपलब्ध केलेली आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यातून सुरुवात केलेला हा योगा ग्रुप ह्या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून आम्ही सर्व महिलांना एक योगाचा सुद्धा अभ्यास काय असतो तो सुद्धा आम्ही डान्समधून त्यांना दाखवण्यात आलेला आहे. वेगवेगळे योगाचे प्रकार किंवा सर्व काही माहिती दिलेली आहे ती सुद्धा यातून आम्ही सर्वांना हा मोठा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या एकटीची एक हाक अशी आहे आणि शंभर जणींची मला साथ आहे आणि हा खूप मोठा विश्वास आहे. त्या ज्या आहेत त्या माझ्या एकटीवरती विश्वास ठेवून आज इथे आहेत, म्हणून मी आज इथे उभी आहे त्यांच्यासमोर. आणि तोही लाख मोलांचा साथ म्हणजे माझे मिस्टर श्री अशोक दरेकर यांचे आहे, म्हणून मी आज यांच्यासमोर उभी आहे. धन्यवाद.
गौराईचा खेळबाई आनंदात नाचू पाणी लाटात पाणी लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा.
भुवन भेटी उभरा.